विवाहानंतर स्त्री पुरुषाच्या मिलनाला पवित्र मानले जाते. पण शास्त्रानुसार वैवाहिक जीवनामध्ये दाम्पत्याने काही विशेष स्थितींना एक दुसऱ्याशी संबंध ठेवण्यास वाचवले पाहिजे. स्त्री आणि पुरुष ब्रह्मांडांचे दोन स्तंभ आहेत, त्यामुळे सृष्टीचे संचालन होते. स्त्री पुरुषांना एकमेकांबद्दल आकर्षण वाटणे ही स्वाभाविक गोष्ट आहे. स्त्री पुरुषांचे संबंध सामाजिक, धार्मिक आणि कौटुंबिक समजुतीनुसार होत असेल तर ती एक पवित्र घटना आहे असे मानले जाते. परंतु तुम्हाला माहीत आहे का, शास्त्रानुसार काही अशा तिथी असतात ज्यावेळी स्त्री पुरुषांनी शारीरिक संबंध ठेवणे टाळले पाहिजे. लोकांच्या धार्मिक श्रद्धेनुसार विवाहानंतर स्त्री पुरुषांचे शारीरिक संबंध वैध असतात, परंतु विवाहबंधनाशिवाय स्त्री पुरुष एकत्र येणे हे वाईट आणि अपवित्र कृत्य मानले जाते. लग्नानंतर स्त्री पुरुषाचे नाते पूर्णपणे शुद्ध आणि समाज मान्यतेनुसार निर्माण झालेले असते. परंतु शास्त्रानुसार असेही काही दिवस असतात जेव्हा विवाहित स्त्री पुरुषांनी देखील संबंध ठेवू नये, कारण वाईट परिणाम होऊ शकतो. पाहूया कोणत्या आहेत त्या तिथी. विशेष तिथींना एक दुसऱ्याशी संबंध ठेवण्यापासून वाचवले पाहिजे. हे पाळले नाही तर घरातून सुख समृद्धी निघून जाते आणि अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. तसेच घरातील आनंदाचे वातावरण हेरावले जाऊ शकते. पौर्णिमेच्या तिथीला शारीरिक संबंध नाही ठेवले पाहिजे. पौर्णिमेच्या तिथीला शास्त्रामध्ये महत्त्वाचे स्थान आहे. ही तिथी लक्ष्मी मातेला समर्पित असते. या रात्री लक्ष्मी मातेची पूजा केल्यास सुख आणि समृद्धीत समृद्धी होते. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी पती पत्नीने शारीरिक संबंध ठेवले नाही पाहिजे. या शुभ रात्री शरीरी संबंध ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते अशी मान्यता आहे. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की स्त्री पुरुषांनी अष्टमी, एकादशी आणि अमावस्येच्या तिथीला शरीरी संबंध अजिबात ठेवू नका. अमावस्येला नकारात्मक शक्ती ऊर्जावान असतात. तसेच या रात्रीला तांत्रिकाची रात्र देखील मानली जाते. अमावस्येला दान, कर्म आणि पुण्य केले पाहिजे. पवित्र नदीमध्ये स्नान केले पाहिजे. यामुळे देवी देवता प्रसन्न होतात. तसेच पूर्वजांचा मृत्यू ती तिला नाही ठेवले पाहिजे. पूर्वजांच्या मृत्यू तिथीच्या रात्रीही पती पत्नीने दूर राहिलं पाहिजे, म्हणजे शारीरिक संबंध ठेवले नाही पाहिजे. या तिथीला पितरांची आठवण काढली जाते. त्यांच्या नावाने दान आणि भोजन ठेवले पाहिजे. यासाठी तन, मन आणि कर्म शुद्ध असले पाहिजे.
या रात्री शरीरी संबंध ठेवल्याने पितृ नाराज होतात, त्यामुळे वंशवृद्धीची समस्या होते, तसेच पितृदोषही लागतो. संध्याकाळच्या वेळी म्हणजे सायंकाळच्या वेळी गोधुली वेळ असते, त्यामुळे स्त्री पुरुषांनी यावेळी संबंध बनवणे. जर यावेळी संबंध बनवले तर लक्ष्मीचा कोप होतो आणि आपल्या घरामधून कायमची लक्ष्मी निघून जाते व घरामध्ये दारिद्रता येते. म्हणून स्त्रियांनी व पुरुषांचे या नियमाचे कटाक्षाने पालन करावे. एखादी व्यक्ती कोणत्याही दिवशी देवाचे व्रत किंवा उपवास करत असेल तर त्या दिवशी त्या व्यक्तीने शारीरिक संबंध टाळावेत. संपूर्ण पवित्र होऊन देवाची पूजा अर्चना करावी. याने तुमचे व्रत सफल होते. एकादशीच्या तिथीला पती पत्नीने शारीरिक संबंध ठेवू नये. विष्णूची एकादशीला पवित्र मानले जाते. कृष्णाने सांगितले की एकादशीला व्रत आणि पूजन केल्यावर मानवाचे पापकर्म नाश होतात. जे उपवास ठेवत नाहीत त्यांनीही एकादशीच्या दिवशी किमान काही नियमांचे पालन केले पाहिजे. त्यामुळे या रात्री पती पत्नीने शारीरिक संबंध ठेवण्यापासून वाचले पाहिजे. असे करणे अशुभ मानले जाते. तसेच देवाचा कोप होणे शक्यता आहे. शिवरात्रीच्या तिथीला मकर संक्रांत, हरितालिका तीज व्रत, सूर्यनारायण पौष व्रत, पूजा, स्त्रियांचे मासिक पाळीचे चार दिवस आणि गर्भपात झाल्यानंतर चाळीस दिवस संबंध ठेवू नये. ज्या रात्री चंद्रग्रहण असते तेव्हा देखील अशुभ ऊर्जा उत्पन्न होत असते. त्यामुळे शक्यतो स्त्री आणि पुरुषांना या रात्री संबंध ठेवू नयेत. ग्रहणामुळे या दिवशी अपवित्रता आणि वातावरणातील अशुद्धता खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली असते. म्हणून अशावेळी काळजी घ्यायला हवी. शास्त्रानुसार ग्रहणाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन केले पाहिजे. जर रात्री गर्भधारण झाला तर अनेक समस्या उद्भवतात. या रात्री संबंध बनवल्यास खूप गंभीर परिणाम होऊ शकतात. या दिवशी अशुभ ग्रहांचा परिणाम होतो. संपूर्ण कुटुंबावर वाईट परिणाम होतो. तसेच अनेक समस्यांना सामोरे देखील जावे लागते. झोपताना नवरा बायकोने या पाच वस्तू चुकून ही आपल्या जवळ ठेवू नये. या पाच वस्तूमुळे घरामध्ये दारिद्रता येण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा वस्तू झोपताना जवळ ठेवू नका. एक, आरसा. नवरा बायकोचा बेडरूममध्ये आरसा नसावा. असेल तर झोपताना त्यावर कापड टाकावे, कारण आरसामध्ये नकारात्मक ऊर्जा साठलेले असते आणि जर नवरा बायकोचे प्रतिबिंब पडले तर त्यांच्या नात्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो. दुसरे, कधीकधी आपण बेडरूममध्ये झाडू ठेवत असतो, त्यामुळे धनाची हानी होते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरामध्ये झाडू बेडरूममध्ये कधीच ठेवू नये आणि उभा तर अजिबात ठेवू नये. झाडू सदैव वदन्याखाली आडवा ठेवावा.
झाडू आडवा ठेवल्यामुळे घरामध्ये भरकत राहते आणि उभा ठेवल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. झाडूला लक्ष्मीचा प्रतीक मानलं जातं आणि थोडक्यात लक्ष्मीला उभा केल्यासारखं होतं. त्यामुळे झोपताना बेडरूममध्ये झाडू अजिबात ठेवू नका. घरामध्ये ताणतणाव आणि कौटुंबिक कलाहच वातावरण निर्माण होतं. तीन. खूप लोकांना सवय असते की बोटामध्ये अंगठी घालायची किंवा सोन्या चांदीचे आभूषण घालायचे आणि झोपताना उशी खाली काढून ठेवायचे. वास्तुशास्त्रानुसार झोपताना उशीशिवाय कोणतीही वस्तू आपल्या डोक्याखाली ठेवता कामा नये. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि नात्यांमध्ये कलह निर्माण होतो, परिवारामध्ये क्लेश वाढतो आणि नाती. चार. वास्तुशास्त्रानुसार माणसाला झोपताना आपले पाय दक्षिण दिशेला आणि डोकं पूर्व दिशेला केलं पाहिजे. जर पूर्व दिशेला डोकं करून झोपलात तर ज्ञान वाढतं. त्यामुळे झोपताना डोकं नेहमी पूर्व दिशेला करावे. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा संचार होते आणि जीवनामध्ये सदैव प्रगती होत राहते. वास्तुशास्त्रानुसार झोपताना कोणत्या प्रकारचे सुगंधी तेल तुमच्याजवळ ठेवू नका. झोपताना कोणताही परफ्यूम किंवा वासाचं तेल लावून झोपू नका. अशा गोष्टी करण्यामुळे नकारात्मक शक्ती आकर्षित होतात. काही लोकांना सवय असते की अत्तर लावून झोपायची किंवा वासाचे सुगंधी तेल लावून झोपणे. असं करण्याने त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित होतात आणि त्याचा प्रभाव त्याच्या जीवनावर पडत असतो. पाच. अनेक लोकांना सवय असते की झोपताना चहा, कॉफी किंवा दूध पिऊन झोपायचं आणि नंतर पिऊन झाल्यानंतर रिकामी राहिलेले भांडी आपण तसेच ठेवतो. जीवनामध्ये गरिबी आणण्याचं काम करतात खरकटी भांडे. आपण डोक्याजवळ ठेवून झोपल्यामुळे जीवनामध्ये गरिबी येते. माता लक्ष्मी रुष्ट होते, क्रोधित होऊन आपलं घर सोडते. त्यामुळे अशी भांडी रिकामी झालेले डोक्याजवळ ठेवून झोपू नका. चहा, कॉफी किंवा दूध पिल्यानंतर ते ग्लास किंवा कप स्वच्छ करून किचनमध्ये ठेवून द्यावेत. सहा. अनेक लोकांना झोपताना सवय असते की पाणी डोक्याजवळ ठेवून झोपायचं. वास्तुशास्त्रानुसार हे सुद्धा अशुभ आहे. झोपताना आपल्या डोक्याजवळ पाणी ठेवल्याने चंद्र आपल्याला अधिक कष्ट देतो. आपला चंद्र खराब होतो डोक्याजवळ पाणी ठेवल्याने. त्या व्यक्तीचं मानसिक स्वास्थ्य बिघडतं आणि शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जाचे वर्चस्व होऊ लागते. त्यामुळे डोक्याजवळ पाणी ठेवून कधीही झोपू नका. सात. रात्री झोपताना तुमच्याकडे चुकून सुद्धा धूम्रपान किंवा नशेच्या वस्तू डोक्याजवळ ठेवून झोपू नका. यामुळे आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. तसेच बेडरूममध्ये कोणत्याच प्रकारचे अकराळ विक्राळ चित्र किंवा साहित्य ठेवू नका. त्यामुळे आसपासचं वातावरण दूषित होतं.
नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे तुम्ही झोपताना नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तुमच्यावर पडतो. अस्तव्यस्त पडलेलं सामान, उदास असलेल्या उदास चित्र, हिंसक प्राण्यांची लढाईची चित्र अशी चित्र झोपताना बेडरूममध्ये नसावीत. त्यामुळे त्या चित्रांचा नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडतो आणि जीवनामध्ये मानसिक संतुलन बिघडतं आणि आपला स्वभाव देखील तसाच उग्र स्वरूपाचा बनतो आणि आपल्याला अशा अनेक संकटांचा सामना करावा लागतो. तसेच झोपताना खराब मळलेले कपडे पलंगावर ठेवत असतो. वास्तुशास्त्रानुसार असं करणं खूप अशुभ मानलं जातं. खराब झालेले कपडे बाथरूममध्ये ठेवले पाहिजेत, ना की बेडरूममध्ये. त्यामुळे बेडरूममधील नकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्याचबरोबर धनाची हानी होते, धन कमी पडते. झोपताना डोक्याजवळ घड्याळ अजिबात ठेवलं नाही पाहिजे. घड्याळामध्ये जे ऊर्जा असते ती सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारच्या ऊर्जा असतात. त्यामुळे झोपताना जर घड्याळ जवळ ठेवले तर वाईट बातमी कानावर पडू शकते. आठ. झोपताना वेळेचं हे ध्यान ठेवलं पाहिजे. झोपताना पलंगाच्या खाली चप्पल अथवा बूट असं कधीही वस्तू ठेवू नयेत. चप्पल अथवा बूट असं करणं म्हणजे दुर्भाग्याला आमंत्रण देणे होय. चप्पल आणि बूट घालून झोपल्याने शरीरात सकारात्मक ऊर्जा शरीरातून बाहेर पडते व नकारात्मक ऊर्जेचे वर्चस्व होऊ लागते. असं करणं वास्तुशास्त्रानुसार खूप अशुभ मानलं जातं. घरामध्ये निर्धनता येते, घरामध्ये धनाची हानी होते. त्याचबरोबर ते आपल्याजवळ घेऊन झोपू नये. असं करणं खूप कष्टदायक पडू शकते. चप्पल आणि बूटमधून जे नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते ते त्यामुळे तुमचे कामांमध्ये मन लागत नाही, सदैव आळस येतो, कोणतेही काम करावेसे वाटत नाही, कामाला उल्हास येत नाही, सदैव कंटाळा आल्यासारखे जाणवते.
नऊ. खूप लोकांना सवय असते की झोपताना पुस्तक वाचत वाचत झोपायचे आणि वास्तुशास्त्रानुसार असं करणं देखील चुकीचं आहे. वास्तुशास्त्रानुसार डोक्याजवळ पुस्तकं ठेवल्याने अनेक समस्यांना स्वतःच आमंत्रण देण्यासारखे आहे की पुस्तके डोक्याजवळ ठेवणे अनुचित मानलं गेलं आहे. उशीखाली देखील ठेवू नयेत. खासकर विद्यार्थ्यांनी असे अजिबात करू नये, कारण पुस्तकांमध्ये माता सरस्वतीचा वास असतो आणि आपण डोक्याखाली ठेवून पुस्तकं जर झोपलो तर माता सरस्वतीचा अपमान होतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री swamisamarth.